I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. पेण नगरपालिकेच्या निवडणुकांची घोषणा झाल्यापासून शहरात राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पेणकर विकास आघाडीतर्फे पेण गांधी मंदिर येथे भव्य जाहीर सभा आयोजित करण्यात आली. या सभेमध्ये बोलताना शिशिर धारकर यांनी सध्याच्या सत्ताधाऱ्यांवर आणि गेल्या दहा वर्षाच्या कामकाजावर जोरदार टीका केली. नियती कधीच कोणाला सोडत नाही, शिशिर धारकर. नमस्कार, आपण बघताय Maharashtra Police News चोवीस. सभेच्या सुरुवातीलाच धारकर यांनी भाषणात जोरदार सुरात म्हणाले, नियती कधी कोणाला सोडत नाही. निवडणुका आल्या की एकच विषय, अर्बन बँक. पण पेण शहरात प्रत्यक्षात काय चाललंय हे पेणकरांना माहिती आहे. दहा वर्षात विकास कुठे झाला, धारकरांचा सवाल. धारकर म्हणाले की पेण शहरातील विकासाचा दावा करणाऱ्यांनी प्रत्यक्षात पेणकरांच्या मूलभूत गरजा आजपर्यंत पूर्ण केल्या नाहीत. गेल्या दहा वर्षात पेणकरांचा विकास झाला की कोणाचा? शहरात लोकांना गढूळ पाणी, वाहणारे गटारे मिळत आहेत आणि काही जण मात्र स्वच्छ पाण्याचा आनंद घेत आहेत. हा विकास नाही, ही अन्यायाची वाटचाल आहे, असा आरोप त्यांनी केलाय. शेतकरी कामगार पक्षाचा पाठिंबा. या निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाने पेणकर विकास आघाडीला अधिकृत पाठिंबा दिल्याची घोषणा करण्यात आली. यावेळी उबाठा गटाचे प्रसाद भोईर आणि सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पेण माझं घर, जनता माझा परिवार. भावनिक शैलीत बोलताना धारकर म्हणाले, पेण हे माझं घर आहे आणि ही जनता, हे लोक माझा परिवार आहेत. मी माझ्या परिवाराला सोडून कधीच जाणार नाही. ते पुढे बोलताना म्हणाले, आता बदल नाही तर कधीच नाही. आमचे उमेदवार निश्चितच विजयी होतील आणि या वेळेला बदल घडवण्यास पेणकर तयार आहेत. सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद. सभेला युवक, महिला आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. वातावरण घोषणांनी आणि बदलाच्या संदेशांनी दणाणून गेले. पेणच्या राजकीय वातावरणात ही सभा निर्णायक ठरणार का, हे आगामी मतदानावरच अवलंबून राहील. Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड.
वाचू शकत आणि तेही वाचणार, एवढाच विश्वास आहे माझा.
आपण अनेक व्हिडिओ
बिहार सगळे आम्ही एक आहोत. फक्त समोरच्या बंगलेवाल्यांना काहीतरी वेगळं करायला नको. आम्ही सगळे एक आहोत आणि एका विचाराचे आहोत. फक्त आणि फक्त पेणचा विकास आणि भ्रष्ट लोकांना तडीपार, बस, दुसरं काही नाही. जनतेने फक्त ह्या वेळेला बदल करावा एवढीच विनंती. Thank you.
दादा, काय सांगाल, पटणार आहे का, काय होईल?
ह्याचा फीडबॅक तुम्ही द्यायचा मला, मी काय बोलू? मी जनतेच्या मनामध्ये काय आहे हे दोन तारखेला बटन दाबून आणि निकालाच्या वेळेला दिसणार आहे. पण पेणच्या जनतेशी अहो, आमचा जन्म आणि कर्मभूमी हीच आहे हो. आमच्या पूर्वजांपासनं अठराशे साठला सुद्धा धारकरच होते नगराध्यक्ष. लोकमान्य टिळक पेणला जेव्हा आले, रथात बसले होते, त्यांच्याबरोबर सुद्धा धारकरच रथामध्ये बसले होते. पण कोणावरती गरा गोर गरिबावरती अन्याय कधी होऊन नाही दिला. या अशा गोष्टी कधी पेणमध्ये झाल्या नाहीत हो. या गोष्टीसाठीच मी दोन हजार एकवीसला परत आलो, फक्त आणि फक्त नगरपालिकेसाठी. जे चाललंय हे बघवत नाही हो. आपलं आहे हो, हे पेण आहे ना, माझं मी कुटुंब समजतो. मी फक्त बोलण्यासाठी बोलत नाहीये, माझं कुटुंब समजतो. आणि तुम्हाला आता माहिती असेल की मी हल्ली मुंबईला नसतो, कारण वर्सोवाला जायला लागतो फार वेळ. माझं काम सगळं असतं त्या फोर्ट साईडला, आणि अटल सेतू झाल्यामुळे आपण ट्रॅफिकमध्ये सुद्धा दीड तासात जातो आणि कोविडमध्ये ऑनलाईन काम करण्याची सवय झाली आहे. मग बंगला आहे, कुठं फ्लॅटमध्ये जाऊन राहायचं? आपल्या लोकांमध्ये राहतो ना आपण. आपलं जन्म मरण इकडंच आहे, सगळं आहे इकडंच, आणि लोकांसाठी आपल्याला झटायचं आहे, दुसरं काही नाही.
तेवढीच फक्त करायची. मग अगदी गल्लोगल्ली रस्त्यांचे गंभीर प्रश्न आहेत, गल्लोगल्ली गटाराचे प्रश्न आहेत, त्याकडे मात्र अगदी डोळेझाक करायची. अशा पद्धतीचा विकास गेल्या दहा वर्षात आपण सगळ्यांनी अनुभवलाय. मित्रांनो, सेफ आणि potable drinking water is the utmost priority of any governing body. अगदी आपल्याला पिण्याचं पाणी स्वच्छ असणं ही आपली मूलभूत गरज आहे आणि प्रत्येक नागरिकाचा मूलभूत अधिकार आहे. आज आपण बघितलं सोशल मीडियाच्या सगळ्या हँडल्सवर इथे बऱ्यापैकी जेनजी मंडळी आहेत. तुम्ही सगळेजण बघता की फेसबुकवर असो किंवा व्हॉट्सअपवर असो, आपली सकाळ होते की पेणच्या कुठल्या तरी घरातून त्या नळामधून कॉफीयुक्त पाणी किंवा चहायुक्त पाणी, असं गढूळ पाणी किंवा कधी कधी हिरव म्हणजे अगदी ती हिरवगार पाणी आपल्या घरामध्ये पोहोचताना दिसतं. जर तुम्ही बऱ्या बऱ्या गोष्टी करता, तुम्ही इथे हक्काने सांगता की आम्हाला डबल इंजिन सरकार, ट्रिपल इंजिन सरकार, वरती केंद्रात आमची सरकार आहे, राज्य सरकार आमचं आहे, इथे पण आम्हाला सत्ता द्या म्हणजे आम्ही लोकांचा विकास करू. अहो, हे मूलभूत प्रश्न आहेत पिण्याच्या पाण्याचे, गटाराचे, रस्त्यांचे, ते तुम्हाला सुटत नाहीयेत. मग कशाला तुम्हाला सत्ता हवी आहे? इथे मोठे तुम्ही आमदार क्या मिरवता, इथे खासदार क्या मिरवता, तिथे खारेपाटातल्या पाण्याचा प्रश्न तुम्हाला अजून सुटत नाहीये, शहरातल्या स्वच्छ पाण्याचा प्रश्न तुम्हाला अजून सुटत नाहीये. कशाला पाहिजे त्या तुमच्या आमदारक्या आणि कशाला पाहिजे तुमच्या त्या खासदारक्या? मग याचा प्रश्न आणि याचा जाब आपण पेणकरांनी विचारायचं नाही का?
अगदी उंचच्या उंच रस्ते शहराभर करून ठेवलेत. काय नियोजन असतं? कुठे इंजिनियर मेलेत ते? फक्त जास्तीत जास्त जाडी घ्यायची म्हणजे जास्त एस्टिमेट होतो, म्हणजे जास्तीत जास्त फायदा किंवा जास्तीत जास्त टक्केवारी, एवढ्यावरच तुमचा विकास. त्याचं नियोजन कोणीच बघायचं नाही. मग पावसाळ्यामध्ये तुम्हाला ते पूर्ण शहर पाण्यामध्ये बुडलेलं दिसतं, अख्खा तो कोळीवाडा बुडतो, ती नर्मदा चाळीचा एरिया सगळा पूर्ण पुढे बुडतो. तिकडे तुम्ही ती चीनची भिंत बांधून ठेवली शहराच्या बाहेर आणि इकडे असे उंचच्या उंच रस्ते बांधून ठेवलेत. सर्वसामान्यांच्या घरांमध्ये गटाराचं पाणी जातं पावसाळ्यामध्ये. कोणी जाब विचारायचं या सत्ताधाऱ्यांना? आपण फक्त मूग गिळून गप्प बसायचं का? आणि हीच वेळ आहे की हा जाब विचारण्याची, आणि आपण अगदी ठासून त्यांना विचारलं पाहिजे की इतके दिवस तुमच्या दहशतीला आम्ही घाबरलो, परंतु आज मात्र आमच्या या प्रश्नांची आणि आमच्या या विकासाविषयी असलेल्या समस्यांचं उत्तर देण्याची वेळ तुमच्यावर आलेली आहे.